श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी विधानसभेचा निकाल लागल्यावर दुसऱ्याच दिवशी आपले राजकीय विरोधक राहुल जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर गेल्या महिन्यात पालिका निवडणुकांच्या निकालानंतर लगेच ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. पाचपुतेंचं हेच राजकारण भल्या भल्यांना गार करतंय. निवडणुकीच्या वेळी टोकाचा विरोध आणि निवडणुकीनंतर संस्कारांची साखर पेरणी हेच आमदार पाचपुतेंच्या जमेच्या बाजू ठरत आहेत. आता पुढच्या काही महिन्यात श्रीगोंद्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीतही आमदार पाचपुते हेच बाजी मारतील अशी काही गणिते मांडली जात आहेत. दुसऱ्या बाजूने विचार केला तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर तालुक्यातील राष्ट्रवादीचे नेते आता कोणत्या पक्षात जातील याचे अंदाजही बांधले जाऊ लागलेत. तालुक्यातील पाचपुते विरोधकांची कांगारू उडी आता कोणत्या पक्षापर्यंत पोहोचेल याची उत्सुकताही आहे. श्रीगोंद्यातील राजकारणाच्या आगामी शक्यताच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते व त्यावेळचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी विश्रांती घेतली. त्यांच्याऐवजी सुरुवातीला त्यांच्या पत्नी प्रतिभाताई व त्यानंतर मुलगा विक्रमसिंह पाचपुते यांच्यापर्यंत तिकीट वाटपाचा लपंडाव रंगला. अखेर भाजपने विक्रमसिंह पाचपुते यांच्यावर विश्वास दाखवला. जसं भाजपचं झालं त्यापेक्षा रंजक महाविकास आघाडीतही झालं. अनेक नाट्यमय घडामोडी रंगल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राहुल जगताप यांना उमेदवारी मिळेल अशा चर्चा होत्या, परंतु हाच मतदारसंघच थेट काही संबंध नसणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला गेला. त्यामुळे राहुल जगतापांची कोंडी झाली. विशेष म्हणजे अजित पवार गटात असणाऱ्या अनुराधा नागवडे यांना ऐनवेळी ठाकरे गटात घेऊन त्यांनाच महाविकास आघाडीकडून तिकीट देण्यात आलं. जगताप समर्थक या सगळ्या कांगारू उड्यांनी नाराज व आक्रमक झाले. अखेर राहुल जगतापांनी अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली. अण्णा शेलारही ऐनवेळी दोन हात करण्यास तयार झाले. या निवडणुकीत भाजपच्या विक्रमसिंह पाचपुते यांना 99,005, अपक्ष राहुल जगतापांना 62,178, शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे यांना 53,176 तर अण्णा शेलारांना 27,850 मते मिळाली. सुमारे 36,773 मतांनी पाचपुतेंनी विजय मिळवला. त्यानंतर राहुल जगतापांवर शरद पवारांनी निलंबनाची कारवाई केली. जगताप अजित पवार गटात गेले. नागवडेही ठाकरे गटात रमल्या नाहीत. त्यांनीही पराभवानंतर पुन्हा अजित पवार गटात येणे पसंत केले. म्हणजेच निवडणुकीतच नाही तर निवडणुकीनंतरही श्रीगोंद्यातील नेत्यांच्या या कांगारू उड्या चर्चेत राहिल्या. आता पुढच्या काही महिन्यात श्रीगोंदा तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणांची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीपूर्वीही तालुक्यातील नेत्यांच्या सोयीचे राजकारण दिसेल अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. श्रीगोंदे तालुक्यातील येळपणे गट सर्वसाधारणसाठी, कोळगाव गट हाही सर्वसाधारणसाठी, मांडवगण गट हा सर्वसाधारण महिलेसाठी, आढळगाव गटही सर्वसाधारण महिलेसाठी, बेलवंडी गट हा सर्वसाधारणसाठी तर काष्टी गट हा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहे.
या तालुक्यात अनुसूचित जाती व जमातीसाठी आरक्षण राहिलेले नाही, त्यामुळे चुरस आणखी वाढली आहे. कोळगाव गटात दत्तात्रय पानसरे, दिनकर पंधरकर, डॉक्टर प्रणोती जगताप, पुरुषोत्तम लगड, हेमंत नलगे, रामदास झेंडे, अर्चना पानसरे आदींची नावे चर्चेत आली आहेत. तर येळपणे गटात डॉक्टर प्रणोती जगताप, सचिन कातोरे, अनिल वीर, विश्वास गुंजाळ, सतीश धावडे, कल्याणी लोखंडे, श्रीनिवास नाईक यांची नावे चर्चेत आली आहेत. नागवडे व जगताप कुटुंबातील व्यक्ती जिल्हा परिषदेची निवडणूक 100% लढवतील अशा चर्चा आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या पानसरे, शेलार यांच्यासारख्या नेत्यांनाही निवडणूक लढवायची आहे. या सगळ्या गोळाबेरजेत तालुक्यात पुन्हा एकदा पक्षबदलाच्या कांगारू उड्या सुरू होतील अशा चर्चा आता सुरू झाल्यात. दुसरीकडे शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्यातील उपाध्यक्षपदाचा वाद मध्यंतरी उफाळला होता. बाबासाहेब भोस यांना उपाध्यक्षपदाचा त्याग करण्यास सांगितल्यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संचालक पदाचा थेट राजीनामा दिला होता. त्यानंतर झालेल्या नव्या निवडीत मेघना आवटी यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मात्र याचवेळी वैयक्तिक कारणांचे कारण पुढे करत कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांचे निष्ठावंत मानले जाणारे प्रशांत दरेकर यांनी संचालक पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याची घोषणा केली होती. या घडामोडींमुळे कारखान्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका तसेच काही महिन्यात होणारी कारखाना निवडणूक या पार्श्वभूमीवर या घडामोडी नागवडे गटासाठी अडचणीच्या ठरण्याची चिन्हे दिसली. त्यात काष्टी गटातील एक नेताही भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा सुरू झाल्या. काष्टी गटातील हा नेता व भोस गटातील काही दिग्गज लवकरच भाजपमध्ये येण्याच्या चर्चा सध्या आहेत. शिवाय दिग्गज समजले जाणारे जगताप नागवडेही पुढील काही महिन्यात नव्या पक्षात दिसतील अशा चर्चांना हवा मिळत आहे. याच काळात आमदार विक्रम पाचपुते मात्र गाव भेटीत व्यस्त आहेत. आमदार पाचपुते यांनी मतदारसंघात व्यापक संपर्क अभियान सुरू केले आहे. या अभियानातून थेट मतदारांशी संवाद साधत असतानाच आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक मोर्चे बांधणीला त्यांनी वेग दिल्याचे चित्र आहे. बूथ पातळीवरील समन्वय, स्थानिक प्रश्नांची नोंद आणि कार्यकर्त्यांचे जाळे मजबूत करण्याकडे पाचपुते गटाची व्यूहरचना सुरू आहे. विरोधकांना जवळ येऊ न देणारी सूक्ष्म व काटेकोर व्यूहरचना आमदार पाचपुतेंनी प्रत्यक्षात उतरवली असल्याचे संकेत मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कोण कोणत्या पक्षात जाईल, तुमचा अंदाज काय हे सुद्धा कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.